प्रथेप्रमाणे आज पोळी उद्या नळी म्हणत म्हणत आम्ही पण येरवाळी पोचलो खाटकूटच्या दुकानात. जेवढं हवं तेवढं मुबलक प्रमाणातच खाटकूट घेतलं आणि घरी आलो. गर्दी बघू शकताय. घरी आल्यानंतर तुम्ही मटण धुताय का नाही मला माहीत नाही, पण मी 2-3 वेळा तरी किमान धुवून घेते. त्याप्रमाणे धुवून घेतलं. त्यामध्ये आलं लसूण पेस्ट, हळद, गरम मसाला, धने जिरे पूड, त्यानंतर ठेचा घातलेला आहे थोडा, वरून भरपूर सारी कोथिंबीर घालून घेतलेलं आहे. त्यानंतर तेलामध्ये मी तमालपत्री टाकलेलं आहे. त्यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण घालून त्यामध्ये आता मस्त 10 मिनटं वाफवून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, जेणेकरून तर्री पण येईल मस्त अशी आणि मटण पण लगेच छान शिजून जाईल. त्यासाठी गरम पाणीच वापरा. आणि 2 शिट्या करून घेतल्या. त्यानंतर इथं फोडणी मारून घेतलेली आहे मटणासाठी. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची घातलेली आहे हिरवी, धनजिरा पूड, गरम मसाला, मटण मसाला, चवीनुसार मीठ आणि शिजलेलं मटण घालून घ्यायचं आहे. लाल तिखट पण घालायचं आहे आणि सगळं एकजीव करून वरून मग मस्त अशी आपल्याला कोथिंबीर पेरून खाण्यासाठी आपलं मटण तयार आहे. जेवायला या आणि इथं वर आलाय तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.